या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या जोरावर यशोशिखर गाठावं. पत्रकारांच्या पाल्यांना शालेय साहित्याचं वाटप. श्रमिक पत्रकार संघ आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांचा संयुक्त उपक्रम. स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी अभ्यास, जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाच्या जोरावर यशाचं शिखर गाठावं, उच्चपद भूषवून सेवा बजावावी, आपल्या कामाच्या माध्यमातून देशाच्या विकासात योगदान द्यावं, असं आवाहन अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जनमेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांनी केलं. रविवारी डफरीन चौकातील आयएमए हॉल इथं सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्या वतीनं पत्रकारांच्या पाल्यांना शालेय साहित्याचं वाटप श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जनमेजय राजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. विचार मंचावर अन्नछत्र मंडळाचे सचिव शामराव मोरे, खजिनदार संजय राठोड, विश्वस्त संतोष भोसले, सौरभ मोरे, रोहित खोबरे, ॲडव्होकेट नितीन हबीब, ॲडव्होकेट PB. Londhe Patil, सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने, तरुण भारत संवादचे संपादक विजयकुमार देशपांडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, एकमतचे आवृत्ती प्रमुख संजय येऊलकर, the news plus चॅनलचे प्रमुख तात्यासाहेब पवार, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, खजिनदार किरण बनसोडे आदी उपस्थित होते. या प्रसंगी दैनिक सकाळच्या सहयोगी संपादकपदी नियुक्ती झाल्याबद्दल सिद्धाराम पाटील, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनीष केत आणि BR news चॅनलच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्ती झाल्याबद्दल अश्विनी तडवळकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी मनीष केत यांनी आपल्या भाषणात अन्नछत्र मंडळाच्या कार्याचा गौरव केला. श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी तर आभार प्रदर्शन खजिनदार किरण बनसोडे यांनी केलं. विद्यार्थ्यांनी एकाग्रता ठेवावी, पाटील यांचं वक्तव्य. विद्यार्थ्यांनी एकाग्रता ठेवली पाहिजे, त्या माध्यमातूनच अभ्यासाच्या जोरावर यश मिळतं. निश्चित ध्येय ठरवून नियोजनात्मक वाटचाल केली पाहिजे. शारीरिक व मानसिक तंदुरुस्तीसाठी विद्यार्थ्यांनी योगा व सूर्यनमस्कार केले पाहिजेत, असं मार्गदर्शन सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील यांनी केलं.
कार्य या ठिकाणी प्रामुख्यानं पोहोचलंय आणि आपल्या सर्वांना अभिमानास्पद वाटावी अशी कामगिरी या अन्नछत्र मंडळाची. संपूर्ण भारतातलं अतिशय सुंदर देखणं असं हे अन्नछत्र श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळानं इथं स्थापलेलं आहे. आणि जे का रंजले गांजले किंवा जिथं कमी तिथं आम्ही या भावनेतून अगदी उदात्त अंतकरणातून श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ आपलं योगदान देत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला शुभेच्छा देऊया. आणि आजही पत्रकारांच्या पाल्यांच्या मनगटामध्ये बळ देणाऱ्या या कौतुकास्पद अशा सोहळ्याची सुरुवात मान्यवरांच्या शुभहस्ते श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोटच्या वतीनं जे सहकार्य त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांच्या सहकार्यानं सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित केलेल्या या कौतुकाच्या सोहळ्याची सुरुवात मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होती.
सरस्वती मातेचं पूजन आणि याचबरोबर दीप प्रज्वलन करून आजच्या या सोहळ्याची सुरुवात आपण या ठिकाणी करतोय. दिशा शोधतोय प्रत्येक विद्यार्थी, ज्ञानातच दडलंय त्यांचं सामर्थ्य खरं. शब्दांचा प्रकाश देणाऱ्या या वाटपात दडलंय उद्याचं नवं सुंदर पहाट, असाच काही आशयाच्या सदिच्छा इथं उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या उपस्थितीनं आणि त्यांच्या सदिच्छानं इथं प्राप्त होतोय. मान्यवरांच्या शुभ हस्ते आजच्या या सोहळ्याची सुरुवात आपण इथं करतोय. मी उपस्थित असलेल्या सर्व सन्मान्य मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आपल्या शुभ हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात इथे केली.
एक सेकंड, थोडस.
मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजच्या या सोहळ्याची सुरुवात आपण इथं करतोय. मान्यवरांचे आभार आणि सर्व मान्यवर.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.